आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांच्यासाठी आताच्या घडीची एक मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. दिनांक 26/2/2024 रोजी अपर मुख्य सचिवांच्या सोबत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या या मागणीसंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण बैठक पार पडलेली आहे आणि या संदर्भातलं प्रसिद्धीपत्रक निर्गमित झालेलं आहे. काय आहे प्रसिद्धीपत्रक आणि या प्रसिद्धीपत्रकामध्ये कोणत्या त्या मागण्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या मान्य करण्यात आलेल्या आहेत, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, दिनांक 27/2/2024 रोजी निर्गमित झालेलं हे महत्त्वपूर्ण असं प्रसिद्धीपत्रक. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे सर्वांना आर्थिक व सामाजिक सुरक्षेची हमी पूर्वलक्षी प्रभावानं देण्यासंदर्भातील शासनाचा धोरणात्मक निर्णय, याचा संदर्भसुद्धा दिलेला आहे. माननीय अपर मुख्य सचिव वित्त यांच्या दालनात दिनांक 26/2/2024 रोजी पार पडलेली बैठक. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की माननीय अपर मुख्य सचिव वित्त व माननीय अपर मुख्य सचिव सेवा व इतर वरिष्ठ अधिकारी यांच्यासमवेत या विषयासंदर्भात बैठक पार पडली आणि या बैठकीत शासनाच्या वतीनं प्रथमच संघटनेच्या विषयांकित मागणीबाबत शासन निर्णय विषयक मसुदा चर्चेसाठी उपलब्ध करून देण्यात आला. सध्याच्या राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये NPS ऐवजी सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना राबवण्याचा निर्णय पूर्वलक्षी प्रभावानं 1 नोव्हेंबर 2005 नंतर घेतला जात असल्याचं शासनाच्या वतीनं सदर बैठकीत स्पष्ट करण्यात आलं. पुरवण्यात आलेल्या तपशील पत्रकावरून 1 ते 11 प्रमाणे विविध मुद्दे नोंदित केल्याचं दिसून येतं. सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन जुन्या पेन्शन योजनेप्रमाणे महागाई भत्त्यासह देण्यात येईल. यासाठी शासनाचं 14% व कर्मचाऱ्याचं 10% अंशदान कायम राहणार आहे. निवृत्तीवेतनधारकाच्या मृत्यूनंतर त्याच्या निवृत्तीवेतनाच्या 60% रक्कम कुटुंब निवृत्तीवेतन म्हणून अदा करण्यात येणार आहे. सुधारित प्रणाली अंतर्गत निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान, अर्जित रजेचं रोखीकरण व गट विमा योजनेची रक्कम अनुज्ञेय असणार आहे. आणि या प्रमुख व इतर बाबीसह 1 ते 11 बाबी उपरोक्त तपशील पत्रात नमूद करण्यात आलेल्या आहेत. शासनाचा हा सकारात्मक विचार असून सद्यस्थितीत सदर निर्णय कर्मचाऱ्यांच्या हिताचाच ठरेल अशी आमची धारणा आहे आणि आम्ही या प्रस्तावित सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेची अंमलबजावणी करताना खालील महत्त्वाच्या तरतुदी त्यात अंतर्भूत असणं आवश्यक आहे असं राज्यातील 17 लाख कर्मचारी शिक्षकांची रास्त अपेक्षा आहे.
याच्यामध्ये सेवानिवृत्तीच्या वेळी कर्मचाऱ्याच्या 10% अंशदानाचा संचित रकमेतून किमान 60% रकमेचा परतावा देण्यात यावा. अनुदानित विनानुदानित शाळांमधील शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीच्या नेमणुकीबाबतच्या समस्येचं निराकरण करून त्यांना अनुज्ञेय पेन्शन बहाल करण्यासंदर्भात अंतिम निर्णय घेण्यात यावा. भविष्यात केंद्र शासनाकडून यापेक्षा उत्तम योजना अस्तित्वात आल्यास ती स्वीकारण्याची मुभा राज्य शासनाला असेल. या धारणेसह सदर सुधारित राष्ट्रीय योजना न्यूनतम आधार समजून तत्काळ स्वीकारण्यात यावी, अशा पद्धतीचं हे प्रसिद्धीपत्रक निर्गमित झालेलं आहे. त्यामुळं निश्चितच 2005 नंतरचे जे कर्मचारी आहेत आणि 2005 पूर्वीचे जे अनुदानित विनानुदानित शाळांमधील शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आहेत त्यांना जुनी पेन्शन योजनेचा हा मार्ग जो आहे तो आता यामुळं रिकामा होणार आहे आणि लवकरच या संदर्भातली अधिकृत घोषणा होणार आहे. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण अशी बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.